हाय हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून खूप सारं स्वागत करते. आज आहे भावाचे उपवास आहेत, मेहंदी वगैरे <laughs> मेहंदी वगैरे काढलेली आहे. तर आत्ता जाणार आहे आम्ही, आमच्या तेच जवळ आहे वारूळ, तर तिकडे जाणार आहे. आणि इथल्या सगळ्या बायका आहेत, कारण आमच्या ते खूप म्हणजे इथं मंदिर आहे खूप मोठं आणि तिथे खूप मोठा पंचमीचा म्हणजे स सण साजरा केला जातो किंवा खूप बायका वगैरे येतात, फेर धरला जातो, खूप छान प्रकारे असतं. तर मी मी तो व्लॉग तुम्हाला सेपरेट शेअर करेल. आणि आजचा आहे भावाचा उपवास आणि आजही वारुळाला जातात, तर आम्ही आता निघालेलो आहे वारुळाला. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका. आणि खूप रस्त्याने वारूळ शोधला, पण खूप लांब घरापासून लांब आल्यावर वारूळ सापडला. आणि इकडे माहीला पण घेऊन आलेलो, तर तिचेही जे आपण तिथे पूजा करतो दगड वगैरे पाच दगड मांडतात, तर मी तिचेही पाच दगड माझेही पाच दगड असे मांडलेले, त्याचीही पूजा केलेली, तिलाही पाया पडायला घेऊन आलेले. आणि खूप उशीर झालेला, ऊन लागत होतं, तर पण भावासाठी करतात असं म्हणतात, कारण आज भावासाठी दीर्घायुष्य मागायचं असतं भावाचं, तर त्यासाठी माहीला घेऊन आलेलो, सगळेच आलेले. आणि तिला दिलेली काकी आजींकडे, कारण मलाही पूजा करायची होती म्हणून. ती कोणाकडे का असेना पण ती शांत बसते, तिला बाहेरचं वातावरण म्हटलं की खूप पाहायला आवडतं, तर त्याच्यामुळे तिला बाहेर नेलं की ती टेन्शन राहत नाही जास्त. तर इकडे सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. गावाकडं म्हटलं की खूप मोठी अशी वारूळ नाही, ते रस्त्याच्या कडेला वारूळ होता, तर त्यामुळे एकदम छोटासा वारूळ होता. गौराई पण आली वारुळाला, आजी पण आहे.
आणि गवर पण आली, गवर पण आली होय, ही गवर पण आली.
<laughs> आम्ही उद्या पण जाणार आहे खेळायला आजी, आम्ही झोका खेळायला जाणार आहे.
हा, गवर ग मानाचे, गवर ग मानाची, काटा पाटलाची नात बाण, गवर ग मानाची, गवर ग मानाची आणि गवर ग मानाची, रणजिताची मुलगी न गवर ग मानाची.
हा ना पिऊ?
तुझी राहू दे तुझं माग.
आता माहितीये का, आता आईचं नाव आधी लावायचं.
हो बरोबर आहे ग, पण आज आमच्या पणजीला माहित नव्हतं ग, तसं होतं ग. आलोय
वारुळाला गेलते तू? कुठे गेलते?
दुसरी गावळण वा दुसरी गावळण, गवळण लोटीत ती वाडा, कृष्णाने तिला तर मारिला खाडा. गवळण लोटीत ती वाडा, कृष्णाने तिला हानिला खाडा. हे
आणि इकडे अचानक हॉस्पिटलमध्ये यावं लागलं, कारण तिच्यासाठी काही औषधं घ्यायची होती आणि ती डॉक्टरांच्या सजेशनने घ्यायची होती.
झालंय आता कंप्लीट.
तर मग वारुळाची पूजा वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट हॉस्पिटलला आलो सुजित भाऊजी आणि मी, कारण गुरुवारचा पण दिवस होता, आठवडे बाजार होता. तर मग म्हटलं आज जाऊन यावं हॉस्पिटलला पण. मग इकडे अगोदर हॉस्पिटलला आलो आणि इकडं हॉस्पिटलचं सगळं आवरलेलं आहे आणि आत्ता घराकडे निघणार आहे.
मला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करता आले नाहीत, कारण अचानक हॉस्पिटलला जावं लागलं आणि गुरुवार म्हटलं की आमच्याकडे आठवडा बाजार असतो गुरुवारी. तर मग आम्ही लगेच गेलो आणि जाऊन आलो. तर मी तिथून पुढे लॉग कंटिन्यू नाही करू शकले, तर मी सेकंड डेला हा लॉग शूट करते. तर आज आहेत पुरणपोळी आणि आज उपवास सोडायचा आहे. तर पुरणपोळी कोणाला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला पुरणपोळी आवडते की पुरणपोळीच्या जेवणातलं आपल्याला आमटी भात जो असतो, येवण्याची आमटी म्हटलं जातं, ते कोणाला आवडतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला तर खूप आवडतं. तर आज मी खूप छान प्रकारे पोट भरून जेवण केले, कारण माझी आवडती पुरणपोळी आणि भात आमटी होती. तर मग त्याच्यावर उपवास सोडलेला आहे आणि आत्ता जाणार आहेत सगळ्या बायका एक चार वाजता फेर धरायला, म्हणजेच की झोका फुगडी वगैरे जे काही असतं तर ते खेळायला वगैरे जाणार आहेत. तर तिथून पुढे मी तुम्हाला सेपरेट लॉग शेअर करते. तर हा व्हिडिओ पाहिला असेल, आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.